Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 वर फोकस करून धर्मादाय आयुक्तालय भरतीसाठी आवश्यक असणारा जो मराठी व्याकरण विषय, त्या मराठी व्याकरण विषयावरील अति महत्वाचे PYQ, म्हणजे जे PYQ प्रश्न वारंवार रिपीट होतात मराठी व्याकरणाचे, त्या मराठी व्याकरणाच्या प्रश्नावर आपण या व्हिडिओमध्ये रॅपिड रिव्हिजन करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न,
द्रुत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचे. पहा, द्रुत, द्रुत या शब्दाचा विरुद्ध तुम्ही ऐकलं असेल, द्रुत गतिमार्ग, बरोबर. द्रुत म्हणजे काय तर वेगवान, फास्ट, बरोबर. आपण पाहिलं मुंबई पुणे दरम्यान यशवंतराव चव्हाण द्रुत गतिमार्ग. द्रुत म्हणजे काय? वेगवान, फास्ट. मग द्रुतचा विरुद्धार्थ काय असेल तर हळू, मंद. ओके, मग द्रुतचा विरुद्धार्थी शब्द असेल योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, हळू, मंद. ओके, पुढे पाहूया.
आणि मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी, तुमच्यासाठी खुशखबरी, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण एक TEST SERIES launch केलेली मित्रांनो, हे लक्षात घ्या. यामध्ये तुम्हाला 4 टेस्ट मिळणार आहेत. जो तुमचा TCS pattern आहे, TCS चा जो अपडेटेड पॅटर्न आहे, अपडेटेड TCS चा जो अपडेटेड पॅटर्न आहे, त्या पॅटर्ननुसार आपण 4 फुल लेंथ टेस्ट बनवलेले आहेत. 4 फुल लेंथ टेस्ट आहेत. ओके, ABCD pattern नुसार टेस्ट आहेत. ओके, ABCD pattern नुसार टेस्ट आहेत आणि तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्वाच्या टेस्ट आहेत. म्हणजे यामध्ये जे क्वेश्चन्स आहेत ते सर्व PYQ आहेत, म्हणजे जे आता TCS ने घेतलेल्या परीक्षा आहेत त्या परीक्षांमधील जे PYQ आहेत ते PYQ आपण यामध्ये घेतलेत. यामध्ये क्वेश्चन आहेत, क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते आन्सर आहे, आन्सर्सचं तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे आणि जे रिमेनिंग 3 ऑप्शन आहेत त्या ऑप्शनचं देखील तुम्हाला फुल एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीची ही टेस्ट आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, त्यासाठी तुम्हाला आपलं smart exam, okay, smart exam हे ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय. प्ले स्टोअरवर ऍप्लिकेशन आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त 49 रुपीज इतकी माफक फी आपण ठेवली. 49 रुपीज मध्ये तुम्हाला 4 फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. मित्रांनो, कमी फी आहे बट क्वालिटी तुम्हाला बेस्ट आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही एक वेळ टेस्ट सोडवून पहा, ऍज it is, म्हणजे जसे group A, group B, group C, group D जसे तुमच्या परीक्षेमध्ये विचारणार आहेत त्याच पद्धतीने आपण ते TEST SERIES set केलेले आहेत आणि क्वेश्चनची पातळी देखील TCS लेवलचे, TCS चे PYQच घेतलेले. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी ऍक्च्युअल एक्झाम द्याल त्यावेळी तुम्हाला असं ही जी टेस्ट आपण बनवली ते सराव केल्यामुळे तुम्हाला जो परीक्षामध्ये हॉलमध्ये तुम्ही बसणार आहे त्यावेळी तुम्हाला समजणार आहे की हे तर आपण सोडवलेलेच क्वेश्चन्स आहेत, अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स तुम्हाला या टेस्टमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे आत्ताच Smart Exam ऍप डाउनलोड करा. त्यामध्ये फक्त आणि फक्त 49 इतक्या माफक फी मध्ये तुम्हाला TEST SERIES मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच TEST SERIES join करू शकता. ओके, आता पहा,
नश्चर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. नश्चर याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे तर तो आहे शाश्वत, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 शाश्वत. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द भाऊ या शब्दाचा समानार्थी नाही? पहा, भाऊ या शब्दाच्या समानार्थी काय नाही असं काय काय तर भ्राता, सहोदर, बंधू हे सर्व भाऊचे समानार्थी आहेत, पण तनुज हा भाऊचा समानार्थी नाही. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 तनुज. ओके, पुढे पाहूया. विसंगत शब्दजोडी आपल्याला ओळखायची आहे. विसंगत शब्दजोडी पहा, नरेंद्र राजा बरोबर आहे, शिरसावंद्य म्हणजे पूजनीय आणि कोदंड म्हणजे धनुष्य, बरोबर. फक्त विषाद म्हणजे विलंब नाही, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 विषाद विलंब ही विसंगत जोडी आहे. पुढे पाहूया. पितांबर या समासाचा प्रकार ओळखायचा आहे. पितांबर या समासाचा प्रकार काय आहे तर हा पहा बहुव्रीही समास आहे मित्रांनो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 बहुव्रीही समास. समोरचा प्रश्न, काथवट या शब्दाचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. काथवट या शब्दाचा योग्य अर्थ काय असेल तर भाकरी करण्याची लाकडी जी परात असते त्याला काथवट म्हणतात. ओके, मग काथवट योग्य अर्थ, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 भाकरी करण्याची लाकडी परात. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. अग्यारी या शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अग्यारी, अग्यारी म्हणजे काय तर पारशी लोकांचं जे प्रार्थना स्थळ असतं त्याला अग्यारी म्हणतात, अग्यारी. ओके, मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 पारशी लोकांचे प्रार्थना स्थळ. समोरचा प्रश्न, कुंजविहार या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. कुंजविहार म्हणजे कुंजात विहार करणारा. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 कुंजात विहार करणारा. समोरचा प्रश्न, खालीलपैकी संयुक्त क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. पहा, संयुक्त क्रियापद खाऊन जा, खाऊन टाक, खाऊन ये, जाऊन आला, तर ते कोणतं असेल मित्रांनो तर खाऊन टाक, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 खाऊन टाक. खाऊन टाक हे संयुक्त क्रियापद आहे. ओके, समोरचा प्रश्न, मनकावडा या शब्दासाठी योग्य शब्द समूह असणारी अचूक वाक्यरचना कोणती? पहा, मनकावडा या शब्दासाठी योग्य शब्दसमूह कोणता असेल तर दुसऱ्याच्या मनातील जाणणारा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 दुसऱ्याच्या मनातील जाणणारा. समोरचा प्रश्न, यापैकी खालील कोणता शब्द तत्सम आहे? पहा, कोणता शब्द तत्सम आहे? मरकट. पहा, मरकट हा एक तत्सम शब्द आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 मरकट. समोरचा प्रश्न, तद्भव शब्द ओळखायचा आहे आपल्याला. तद्भव शब्द सासू, देवालय, दुग्ध, नील. तर पहा तद्भव शब्द आहे सासू. ओके, सासू तद्भव शब्द आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 सासू. ओके, तद्भव शब्द. समोरचा प्रश्न, वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. अंग सावरणे. अंग सावरणे म्हणजे काय रे? तर तोल सावरणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 तोल सावरणे. पुढे पाहूया, पुढीलपैकी विधानात्मक वाक्य कोणते? पहा विधानात्मक वाक्य आपल्याला म्हणजे विधान केले, आज पाऊस येणार नाही, हे विधानात्मक वाक्य आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 आज पाऊस येणार नाही. समोरचा प्रश्न, चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. पहा हालाकी समृद्धी, हाव निर्लोभ, स्वागत बोळवण, मग कुरूप मठ्ठ हीच आहे चुकीची जोडी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 कुरूप मठ्ठ. समोरचा प्रश्न, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या अर्थपूर्ण समूहाला काय म्हणतात? पहा ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द म्हणतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 शब्द. बरोबर. समोरचा प्रश्न, महाप्राण असणारे व्यंजन ओळखायचं आहे. महाप्राण असणारे व्यंजन तर ते आहे श. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 श. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी संयुक्त नसणारा स्वर सांगा. पहा संयुक्त नसणारा स्वर आपल्याला सांगायचा आहे. ए, औ, ई, ओ. पहा ए हा संयुक्त स्वर आहे, औ हा संयुक्त स्वर आहे, ओ हा देखील संयुक्त स्वर आहे, ई हा संयुक्त स्वर नाही आहे, ई. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3 ई, ई. ओके, पुढे पाहूया. महा अधिक ईश्वर, महा अधिक ईश्वर काय होईल? महेश्वर. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 महेश्वर. समोरचा प्रश्न, भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते रे? पहा भोळा या शब्दाचे भाववाचक नाम काय आहे? भोळसर, भोळसट, भोळेपणा, भोळी बाबडी. तर ते आहे भोळेपणा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 भोळेपणा. समोरचा प्रश्न, खालीलपैकी मराठी भाषेतील हा शब्द मूळचा फारसी आहे. पहा, मराठी भाषेतील मूळचा फारसी शब्द आपल्याला सांगायचा आहे. दगड, घोडा, हाड, दुकान. तर पहा, दुकान हा मूळचा फारसी शब्द आहे मराठी भाषेतील. ओके, मग योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 दुकान. दुकान हा फारसी शब्द आहे मूळचा मराठी भाषेतला. पुढे पाहूया. खालीलपैकी शक्य क्रियापद असलेले वाक्य ओळखायचे. पहा, शक्य क्रियापद असलेले त्यामध्ये काय असतंय तर पहा, मला तिखट खाववते. मग हेच योग्य उत्तर आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, मला तिखट खाववते हे शक्य क्रियापद असलेले वाक्य आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेवर फोकस करून आपण 4 full length test series launch केलेत. यामध्ये आपण 4 फुल लेंथ टेस्ट आहेत, एक्सप्लेनेशन आहे, म्हणजे TCS चा जो अपडेटेड ABCD pattern आहे त्या ABCD pattern नुसार, त्या ABCD section नुसार या सर्व टेस्ट आपण सेट केल्यात. यामध्ये 4 full length test with explain, म्हणजे 4 पर्याय क्वेश्चन आहे, क्वेश्चनचं आन्सर आहे, आन्सरचं जे एक्सप्लेनेशन आहे ते एक्सप्लेनेशन आणि जे रिमेनिंग 3 ऑप्शन्स आहेत त्या 3 ऑप्शनचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीच्या या टेस्ट आहेत. त्यामुळे आत्ताच Smart Exam ॲप आपले डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि फक्त आणि फक्त 49 इतक्या माफक फी मध्ये, फक्त 49 रुपीज मध्ये तुम्हाला या 4 फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. आणि या का सॉल्व्ह करायचे आहेत, कारण यामध्ये जे काही प्रश्न आपण घेतले ते TCS चे PYQ आहेत. आपण आपल्या मनाचा कोणताही प्रश्न घेतलेला नाही, सर्व प्रश्न TCS PYQ आहेत. त्यामुळे तुम्ही ज्यावेळी तुमची ऍक्च्युअल एक्झाम देणार आहे त्या एक्झाम मध्ये तुम्हाला हे प्रश्न दिसणार आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे ही जी तुम्ही रिव्हिजन करणार आहे ती तुम्हाला एक्झाम मध्ये फायदेशीर ठरणार आहे. म्हणजे एक्झाम हॉलमध्ये तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही वेगळीच टेस्ट देताय, तुम्हाला असं फील होणार आहे की यापूर्वी आपण अशाच स्वरूपाची टेस्ट दिलेली. त्यामुळे 4 या टेस्ट सॉल्व्ह करा, परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 वर फोकस करून धर्मादाय आयुक्तालय भरती 2025 साठी आवश्यक असणारा मराठी व्याकरण विषय आणि या मराठी व्याकरण विषयाचे अति महत्वाचे PYQ प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत. हे सर्व TCS PYQ आहेत, हे सर्व TCS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या Smart Exam चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या Smart Exam चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.